नाही, ही जी कारवाई आहे ती काल दिनांक सहा आठ रोजी झालेली आहे. आपल्या नरेंद्रनगरमध्ये एक पी एन जी लेआउट आहे, त्यामध्ये एक लोटस सर्व्हिस अपार्टमेंट म्हणून एक अपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये स्पॉट ऑन नावाचं एक गेस्ट हाऊस टाईप हॉटेल आहे. तो हॉटेल मालक आहे संकेत ढवळे. हा कधी ऑनलाईन किंवा अशी बुकिंग देऊन कपल्सला तिथे थांबवत होता. पण आमच्या फंटरकडून आम्हाला असं माहिती मिळाली की ह्या ज्या गोरगरीब महिला राहतात त्यांना पैशाचे आमिष देऊन त्या महिलांची सर्व्हिस ग्राहकाला पुरवून त्यांच्याकडून देह व्यवसाय करतो. त्याप्रमाणे काल दुपारी आम्ही आमचा बोगस फंटर ग्राहक तिथे पाठवला. त्या संकेत ढवळेने त्याला एक महिला प्रोव्हाइड करून दिली आणि त्यानुसार ती आमची कारवाई काल झाली. आरोपी याच्यामध्ये जो हॉटेलचा त्या गेस्ट हाऊसचा ओनर आहे संकेत सुनील ढवळे, वय तीस वर्ष, राहणार उंटखाना, मेडिकल चौक, नागपूर, याला आरोपी केला आहे. त्याच्याविरुद्ध बेलतरोडी पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक चारशे तेरा ऑब्लिक पंचवीस कलम चारशे तेरा दोन बी एन एस आणि बाकी तीन चार पाच सात पीठा ॲक्ट यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये मी स्वतः, माझ्यासोबत ए पी I Nannaware, police हवालदार किशोर ठाकरे, लक्ष्मण चौरे, नितीन वासने, प्रकाश मातनकर, महिला पोलीस अंमलदार आरती चव्हाण, लता गवई, चालक पोलीस महिला अंमलदार पूनम शेंडे असा स्टाफ होता.